गेल्या 1.5 वर्षभर आपल्यातलेच काही युवा तरुण हे प्रचंड मेहनत घेत होते. त्यांनी संघटना स्थापन केली आणि बऱ्यापैकी माहिती डेटा कलेक्ट करून टर्मिनस हा विषय परत मार्गी करायला भाग पाडला लोकांना. आता उद्या उपोषण ही आपली पहिली स्टेप आहे आणि कुठेतरी हे उपोषण झाल्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही असे आमच्या सगळ्यांची एक भूमिका आहे. उपोषणाला आजूबाजूच्या ग्रामपंचायतींनी, सावंतवाडीकरांनी, आजूबाजूच्या गावातल्या लोकांनी, वेंगुर्ला दोडामार्गवासियांनी खूप पाठिंबा दिलेला आहे आणि या सगळ्या पाठिंब्याची आम्हाला सगळ्यांनाच गरज होती. आणि मुंबई रत्नागिरीतनं पण चाकरमानी सगळे उद्या उपोषणाला येणार आहेत आणि उपोषण ही शांततेच्या मार्गाने आणि सनदशीर वाटेने होणार आहे. कुठचेही जेल भरो किंवा रेल रोको यासारखी आंदोलनं उद्या होणार नाही आहेत. एक उपोषण होणार आहे, तेही शांततेच्या आणि सनदशीर मार्गे. त्यामुळे कुठच्याही अफवांवर विश्वास ठेवून जाऊ नका असं मी सगळ्या लोकांना एक सांगेन. आणि एक उत्कृष्ट अशी लढत किंवा एक आंदोलन असं उद्या लोकांना पाहायला मिळेल, कारण काय समस्त युवांनी पुकारलेली ही हाक आहे आणि त्यांच्यासोबत त्यांना मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ लोकं सगळी आहेत. त्यामुळे एक ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि युवांची एक एनर्जी कशी प्रशासनाला झुकवते हे सगळ्यांना उद्या दिसेल. आणि माझी आशा आहे की केंद्र शासनाने आणि सरकारने लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा. उगाच काही मागायचं म्हणून आम्ही मागितलेलं नाही आहे. जे काय रास्ता आहे, जे काय टर्म्समध्ये, रिस्ट्रिक्शन्समध्ये आणि सगळं बसतं आहे, त्याच गोष्टींची आम्ही मागणी केलेली आहे. त्यामुळे प्रशासनाला कुठे प्रॉब्लेम येतो आहे हे आम्हालाच कळत नाही आहे. आणि उद्या आम्हाला वाटतं आहे की प्रशासन किंवा केंद्र रेल्वे बोर्ड हा आमच्याकडे येईल, बोलेल, बोलून चालून जे सोल्युशन निघतील त्याच्यावर आपण सगळेच अंमलबजावणी करायला घेऊ अशी एक आशा आहे. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे की जसं आदरणीय स्वर्गीय जयानंदजी मठकर साहेबांना आणि स्वर्गीय DK साहेबांना सावंतवाडीकरांनी भरभरून पाठिंबा दिला, भरभरून प्रेम दिलं, जसं त्यांच्यासोबत उभे राहिले, जसं त्यांच्यासोबत आंदोलनं झाली, त्याच सगळे लोकांनी आम्हाला तशीच आशीर्वाद द्यावे, तसाच पाठिंबा द्यावा, तसंच आमच्यावर प्रेम करावं. टर्मिनस होतं आहे, अख्ख्या कोकणपट्ट्यासाठी होतं आहे, सगळ्या सावंतवाडीकरांसाठी होतं आहे, वेंगुर्ला दोडामार्ग वासियांसाठी होतं आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होतं आहे आणि एका शेतकऱ्यापासून ते एका रिक्षावाल्यापर्यंत सगळ्यांना ह्या गोष्टीचा फायदा आहे, आपल्या सगळ्या प्रवासी वर्गाला फायदा आहे. त्यामुळे हे जे युवांनी एक एवढं मोठं फाईट वाढवलेली आहे, त्यांना कुठेतरी सगळ्या लोकांनी एकत्र येऊन न्याय द्यावा आणि आपल्या मागण्या आपणच पूर्ण करून घेऊया असे एक मी विनंती सगळ्यांना करतो. आणि उद्याच्या होणाऱ्या उपोषणाला सगळ्या संघटनांनी, सगळ्या लोकांनी, सगळ्या लोकप्रतिनिधींनी यावं अशी एक मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.